प्रशांत पवार यांनी पश्चिम नागपूर येथे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. तशी त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी स्पष्ट केले की पक्षाने संधी दिल्यास मी निवडणुकीत विजय मिळवून देईल. पवार यांनी हा निर्णय त्यांच्या राजकीय करिअरमध्ये एक महत्त्वाचा टप्पा मानला जात आहे आणि त्यांचा विश्वास आहे की त्यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला या मतदारसंघात विजय मिळवता येईल. त्यांची ही घोषणा शहरातील राजकीय वातावरणात चर्चेचा विषय ठरली आहे.
पश्चिम नागपूरमधून याच्या पहिले मी इलेक्शन लढलेलो आहे आणि जर पक्षाने मला म्हटलं तर मी नक्कीच दावेदारी करणार आहे आणि तसंही मी इंटरेस्टेड आहे. आता इतके वर्षापासून परत मी पश्चिम नागपूरमध्ये जनतेचे कामं करूनच राहिलो आहे आणि जर वेळ आली तर पश्चिम नागपूरमधून परत इलेक्शन लढण्याकरता मी तयार आहे. त्याच्या पहिले काँग्रेसला टक्कर दिलेलीच आहे, त्याच्यामुळे तो काही विषयच नाही आणि टक्करचा वगैरे नाही. जर मला पक्षाने जर उमेदवारी दिली महायुतीने तर मी 200% सीट काढून दाखवेल.
पूर्व विधायक माननीय श्री राजेंद्र जी जैन, आपको जन्मदिन की अनंत शुभकामनाएं. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, गोंदिया जिल्हा.